प्रश्नार्थी वाक्यामध्ये do, does, डीडचा उपयोग कसा करायचा? तर त्यासाठी मित्रांनो, सुरुवातीला रिकामी जागा S plus V1 असणं गरजेचं आहे. तर पहा, डूचा उपयोग होतो अनेकवचनी कर्त्यांसाठी आणि आयसाठी, डजचा उपयोग होतो एकवचनीसाठी, तर डीडचा उपयोग तुम्ही एकवचनी तसेच अनेकवचनी दोन्हीसाठी करू शकता. या ठिकाणी पहा, you work, you असल्यामुळं या ठिकाणी येईल do. Do you work म्हणजे तुम्ही काम करता का? I ask, I असल्यामुळे या ठिकाणी येईल do. Do I ask, मी विचारतो का? दे असल्यामुळे या ठिकाणी येईल do. Do they shout, ते ओरडतात का? वी असल्यामुळे या ठिकाणी येईल do. Do we earn, आपण कमावतो का? आय असल्यामुळे परत do. Do I swim, मी पोहतो का? आता एकवचनीसाठी शी असल्यामुळे या ठिकाणी डज. हा, Does she work, ती काम करते का? ही असल्यामुळे डज. Does he ask, तो विचारतो का? शी असल्यामुळे डज. Does she shout, ती ओरडते का? राम एकवचनी असल्यामुळे does. Does Ram earn, Ram कमावतो का? The boy एकवचनी असल्यामुळे does. Does the boy swim, म्हणजे तो मुलगा पोहतो का, विशिष्ट मुलगा. आता इथे काहीच विचार करू नका, सरळ सरळ डीड लिहा. हा, Did you work, तुम्ही काम केलं का? हा, Did he ask, त्याने विचारलं का? हा, Did I shout, मी ओरडलो का? हा, Did they earn, त्यांनी कमावलं का? आणि Did the boy swim, तो मुलगा पोहला का? तर या पद्धतीने मित्रांनो, तुम्ही यांचा उपयोग करू शकता.